आम्ही विक्रमगढ वसुरी माळे पालघर येथे या पावसाळी सुंदर वातावरणात स्वामींचे हे भव्य दिव्य कार्य पाहण्यास आणि निर्मितीस मदत करण्यास स्वामी फाउंडेशन बरोबर पालघर येथे पोहोचलो आणि स्वामींच्या सुंदर निर्माण कार्याची माहिती घेतली.
स्वामी मठासाठी चिऱ्यांचा मठ होतोय स्वामींचा आणि पूर्ण शेणाची जमीन, लाकडी खांब आणि चिऱ्यात दगडाचा असा उघडा मस्त सुंदर कौलारू स्वामींचा मठ होतोय. हा स्वामींचा मठ आहे, नाम शेप आहे या मठाचं. आणि हा अष्टकोन आहे, इथे स्वामींचा गाभारा आहे. स्वामी स्वामी यात विराजमान होणार. स्वामी इथेच आहेत, तीर्थक्षेत्रावर स्वामी नेहमी रोज असतात. फक्त त्यांना एक विश्रांतीचे छोटेसे त्यांचे स्थान स्वामी इथे बांधून घेत आहेत. हे त्यांचं विश्रांतीचं स्थान असेल. आणि हा चिरा देवगडवरून आलाय आणि हा इकडे आणण्यामध्ये खूप धमाल, खूप मजा, खूप साहस आणि खूप परिश्रम आणि स्वामींचे पाठबळ, या पाठबळामुळे हा देवगडचा चिरा तीर्थक्षेत्रावर येऊ शकलाय.
तीर्थक्षेत्र येथे द्वारकामाई नंदी गोशाळा आहे. गायीचे संगोपन व्यवस्थित व्हावे यासाठी श्री स्वामी समर्थ फाउंडेशन खूप प्रेमाने आणि मायेने त्यांचे संगोपन करत आहे. जिथे गाय आनंदी तिथे सर्व आनंदी. दत्तगुरूंचा सर्वात जवळचा आवडता प्राणी श्वान आहे आणि तीर्थक्षेत्र येथे याचे देखील हक्काचे घर आहे, म्हणजेच पिठापुरम. अशा या तीर्थक्षेत्रामध्ये सर्व प्राणी म्हणजेच ससे, मांजर, कुत्रा, गाय आनंदाने एकत्र राहतात.
आळंदी, विठ्ठल, नवमी, रुक्मिणी, बल्लाळ, गुरुदेव, शंकर आणि एकादशी आणि बाळू. ही आहे आपली द्वारकामाई गिर नंदी गौशाळेची पूर्ण फॅमिली. आज सकाळी सकाळी मस्त आपल्या सगळ्या गायी चरायला आल्यात आणि त्यांच्याबरोबर आपला विश्व आणि देवी ह्या दोघी त्यांच्याबरोबर चरायला खेळायला आल्या. त्यांच्याबरोबर त्या नेहमी येतात. बाळू पण असतो आणि बाळू बाळूबरोबर या दोघी जणी येतात. बाकी दुर्वा आणि आतमध्ये बसलेले असतात. पण ह्यांना सकाळी जे चरायला जो हिरवा चारा मिळतो त्या चाऱ्यामध्ये आणि आप गायींना चरल्यामुळे जी मजा येते. हा बघा शंकर, शंकर असा येऊन उभा राहणार आणि सांगणार माझे मान, माझे पाय दाब, माझ्या मसदा कर, माझा म-, मॉलिश कर ना, माझ्या डोक्यावर ना हात फिरव. असे शंकरचे ठरलेल्या गोष्टी आहेत ना शंकर. बघा शंकर असा येऊन उभा राहतो छानसा. हा आमचा विठ्ठल. विठ्ठलला सर्वात चांगलं काय आवडतं माहिती आहे? त्याचे पाय दाबा. त्याचे पाय दाबले ना की विठ्ठल खुश. मग विठ्ठल म्हणतो मला अजून माझे दुसरा पण पाय दाबा. हो की नाही विठ्ठल, सांग त्यांना. आणि तो बाजूला आहे तो शंकर, विठ्ठलचा पहिला मुलगा, तो झालाय सोमवारी. आणि ही आपली रुक्मिणी. रुक्मिणी आता एकदम शांत आमची बाबू, एक नंबरची शांत. आणि आता रुक्मिणीला प्रेम केलं ना की विठ्ठल लगेच येणार बाजूला आणि विठ्ठल म्हणणार मला पण करा, माझे पण पाय दाबा. हे बघा माझे पण पाय दाबा. म्हणजे ह्याचे पाय सोडले आपण, विठ्ठलचे पाय दाबायचे सोडले की विठ्ठल लगेच बाजूला येऊन उभा राहतो आणि म्हणतो अरे माझे दाब, रुक्मिणीचे नाही दाबलेच तरी चालेल. आता बघा, आता रुक्मिणीचे आपण दाबूया. आणि शंकर, शंकर बघा दूध पितोय. ही मुक्त जी जनावरं म्हणजे मुक्त आपल्या ज्या गायी राहतात त्यांचा एकच फायदा त्यांना की वासरू कधीही ना बघा दूध पिऊ शकता. हा बघा शंकर दूध पितोय आणि त्याला कोणच थांबवायला नाही आहे. आणि कशाला थांबवायचं, त्याचा पूर्ण अधिकार आहे त्या दुधावरती. <laughs> त्यामुळे आमची बबडू अजून जरा अंग नाही पकडत आहे. हे बघा, हे असं असतं आईचं प्रेम. गुरुदेव कसा आहे? गुरुदेवने मम्मम खाल्ला, गुरुदेवने मम्मम खाल्ला, गुरुदेवने मम्मम खाल्ला. हा गुरुवारी झालाय म्हणून याचं नाव गुरुदेव ठेवलंय. गुरुदेव आमचा थोडा रागीट आहे, थोडूसा ना. हे बघा, हे प्रेम. <laughs> गाई न बांधून ठेवल्यामुळे ना आता बघ ती किती प्रेमाने दूध पाजते बघ त्याला, किती प्रेमाने. असं आपण बघितलंय कुठे की एवढ्या प्रेमाने फिरताना ती आरामात दूध पिणार, तो तिचा भूक लागल्यावर तो दूध पिणार, म्हणजे त्याला त्याला हवं तेवढं दूध तो हवं तेव्हा पिऊ शकतो. आणि त्याच्यामध्ये तिच्या आणि त्याच्या मनातून जे आशीर्वाद निघतात ना, ते आशीर्वाद आपल्याला खूप पुढे घेऊन जातात. आशीर्वाद जे आहेत त्यांचे, त्या आशीर्वादामुळे आपण राहतो, आपण चांगली कामं करू शकतो. हे बल्ला आहे आमचा, बघितलं का? हा झाला आहे मंगळवारी, म्हणून याचं नाव बल्लाळेश्वर ठेवलं आहे. बल्लाळेश्वर, बल्ला आहे. बल्ला आपलं सर्वात छोटंसं बाबू आहे, सर्वात छोटंसं बाबू. पण सगळ्यांबरोबर ना ते राहून आता मोठं झालं आहे ते ना. बल्लाला आता सगळे ओळखायला लागले ना, बल्लाला सगळे ओळखायला लागले ना, बबडू माझ्या बल्लाला सगळे ओळखायला लागले. गुड गुड, जा.
तर आता इथे विठ्ठल, रुक्मिणी, आळंदी, नवमी, एकादशी, शंकर, गुरुदेव आणि बल्लाळ असे हे चॅम्पियन आता मनसोक्त चरण्यासाठी निघालेत आणि ह्या सगळ्यांना बाळूशेठ त्यांची सेवा करतात. बाळू इथेच राहतो आणि बाळू मनापासनं त्यांना सकाळी संध्याकाळी चरायला नेतो. त्यांना त्यांचं जे पाणी प्यायची जागा असते त्या पाण्याच्या पाणी प्यायच्या जागेला स्वच्छ करून चुना लावतो. चुना लावून झाल्यावर त्याच्यामध्ये चुना लावल्यामुळे त्यांना त्याच्यामध्ये मिनरल्स मिळतात आणि ती त्यांना खूप महत्त्वाची असतात. एकादशी आता आई होणार आहे. एकादशीला आता जास्त धावायला तिने हळू चालायचं असं तिला त्याच दिवशी सांगितलं की एकादशी तू हळू चालायचं, आता जोरजोरात धावायचं नाही. आणि मग ती ऐकते, ती ऐकते सगळं आणि मग ती हळू चालते ना. किती हळू चालते? मगाशी कोण धावलं जोरात? का धावलं ते? असं धावायचं असतं. मी बोललेलो ना नाही धावायचं. पोटामध्ये छोटं छोटं बाबू आहे आपल्या ना, केवढा छोटा बाबू आहे, एवढूसा. अच्छा आपण त्याला हात लावूया बाबूला. बाबू, ए बाबू, कसा आहेस तू? लवकर लवकर बाहेर ये. आणि मग लवकर लवकर दुधू बी यायचं. भाऊ एकदम चॅम्पियन, म्हणजे बाळू लहानपणापासून त्यांना बघतोय ना बाळू? आठवी नववी दहावी ना, नववी दहावीपासून. हा आमच्या हे बल्ला आहे, हे बल्ला आहे बाबा, हे नवमी, नवमीचा गुरुदेव. आपण आता शंकरचे पाय दाबूया ना शंकर, हे पाय दाबूया ना. सगळ्यांचे पाय दाबले ना की सगळ्यांना आवडतं, त्यांना असं वाटतं की वाह किती मला आनंद मिळतोय, माझे स्नायू किती छान दाबले जात आहेत ना शंकर. आणि शंकरचा मी एक व्हिडिओ दाखवेन की शंकर पाय बसलेला आणि पाच मिनिटामध्ये शंकर झोपलाय पाय दाबता दाबता. एक मस्त व्हिडिओ आहे शंकरचा ना शंकर, सांग त्यांना, आपण दाखवूया मग हा काका ना. हा तुझा व्हिडिओ एक छान छान व्हिडिओ आहे ना तुझा, की तू कसा झोपलास ना पाय दाबल्यावर ना, दाखवूया आपण त्यांना काकांना शंकरचा व्हिडिओ. शंकर हा सोमवारी झाला त्यामुळे त्याचं नाव शंकर ठेवलं आणि विठ्ठलचा मुलगा आहे तो. <laughs> गायींच्या डोक्यावरनं, गायींच्या मा ही सूर्यकेतू नाडी असते इथे, ह्याला हंप म्हणतो आपण. आणि ह्याच्यामध्ये जेव्हा सूर्यकिरणं येतात त्यामुळे त्यांचं जे गीर गाईचं किंवा देशी गाईचं जे दूध असतं ते थोडंसं पिवळसर असतं आणि त्याच्यामध्ये जी सत्व असतात खूप छान सत्व असतात. आणि एक असा एक विषय हल्ली लक्षात आला आहे जे आपण आता तीर्थक्षेत्रावर करतोय की गायींच्या सहवासात राहिल्यामुळे ना कॅन्सर बरा होतो आणि मोठमोठे आजार बरे होतात त्यांच्या सानिध्यात राहिल्यामुळे, त्यांची सेवा केल्यामुळे. तर तीर्थक्षेत्र असं काही करते की जिथे वारकरी कुटीर की ज्याच्यामध्ये येऊन ज्यांना कोणालाही राहायचं आहे ते येऊन राहू शकतात, गायींची सेवा करू शकतात, गायींबरोबर खेळू शकतात, गायींना चारा भरू शकतात आणि गायींच्या अंगावरनं असा पूर्ण अंगावरनं पायावरनं असा हात फिरवू शकतात. आणि ते हात फिरवल्यामुळे बघा ही कशी शांत उभी राहते बघा, तिला तिला बरं वाटतं आणि तिच्या तिला जो त्याच्यामुळे तिची जी स्पंदनं जी आपल्यामध्ये येतात, आता बघा तिच्या पाय दाबले, हे पाय दाबल्यावर तिला एवढं बरं वाटतं की ती जागेवरनं हलणारच नाही. देवी ये, देवी तिच्या बाजूला जाऊ नको हा, मग ती ओरडणार हा. बघ तुझा विश्व तिकडे जा. हे आहे पीठापुरम. इकडे हे सगळे असे आपले चॅम्पियन राहतात. ही दुर्वा आहे, हिच्या पायामध्ये एक स्टीलचा रॉड आहे. त्याही लहानपणी हिचा पाय तुटलेला आणि रोडवरही फिरत होती. त्याच्यानंतर हिच्या पायामध्ये तो स्टीलचा एक रॉड घातला आणि आजही तो रॉड हिच्या पायात आहे, पण आज सर्वात फास्ट धावते. ब्रह्मा आहे, मुक्ता आहे, लक्ष्मी आहे, देवी आहे, हे सगळे इकडे इकडे. ती बघा तिथे लक्ष्मी आहे, देवी बघा मागच्या बाजूला बसली आहे. आत्ता परी बाहेर गेली ह्या गायींबरोबर. आणि हे सगळे असे प्राणी इथे शांत राहतात आणि मजा करतात, जेवतात, खातात, गप्पा मारतात. ह्यांच्याबरोबर खेळायला त्यांना खूप आवडतं. आल्यानंतर त्यांना त्यांना आंघोळ घाला, त्यांच्याबरोबर बसा, त्यांच्या डोक्यावरनं असं हात फिरवा, ह्यांच्या डोक्यावरती असं असं केलं की त्यांना आवडतं. आणि प्रत्येक प्राण्याला तेच आवडतं की त्यांचे पाय दाबायचे, त्यांच्याबरोबर बसायचं, त्यांच्याबरोबर गप्पा मारायच्या. ते काही कधी कधी ते बोलतात आणि ते सांगतात की मला काय हवं आहे. त्यांना त्यांचं बोलणं खूप निरागस असतं आणि त्यांचे त्यांचं प्रेम खूप वेगळे आहे. तर ते अनुभवण्यासाठी नक्की पिठापुरमला भेट द्या. हा गोबर गॅस आहे. गोबर गॅसबद्दल काय नवीन नको सांगायला, सगळ्यांना माहिती आहे. फक्त ग गीर ग नंदी गौशाळेमधल्या जे शेण असतं ते शेण सगळं ह्या टबमध्ये जातं. या टबमध्ये पाण्यात मिक्स करून ते अख्खं यात जातं. ह्यातनं जो गॅस आहे तो ह्या पाईपलाईनने बाहेर जातो. इथे त्याला कंट्रोल करता येतं आणि इकडनं आपल्या श्वानांचं पिठापुरममध्ये जे प्राणी राहतात त्यांचं जेवण ह्या गॅसवरती त्यांचं बनतं. त्यामुळे हा गॅस फार उत्तम आहे, फार स्वस्त आहे आणि आपला स्वतःचा आपण तयार केलेला गॅस आहे, त्यामुळे एक आनंद मिळतो त्यात.
अशा या तीर्थक्षेत्रावर औषधी वनस्पती लावण्याचे देखील कार्य येथे जोरात चालू आहे, जेणेकरून भविष्यात आयुर्वेदिक औषधे जी पुरातन काळापासून आयुर्वेदाची धरोहर आहेत ती विविध आजारांवर उपयोगात येतील. तीर्थक्षेत्रावरील ही एक लोकांसाठी अतिउपयोगी औषधी उद्यान निर्मिती होत आहे.
आज शनिवार आहे आणि शनिवारी आमच्या सुजित दादांना सुट्टी असते. सुजित दादा आमचे फार धडाडीचे कार्यकर्ते आणि जेव्हा शनिवारी सुट्टी असते ना, सुजित दादांचा फोन गुरुवारी येतो, प्रसाद आपल्याला शनिवारी जायचंय, आणि सगळ्यांची टीम गोळा करतात. आणि आज आम्ही असं आपल्या तीर्थक्षेत्रावरती आज जे औषधीय उद्यान, जे आपल्याला औषधीय उद्यान बनवायचं आहे, सुजित दादा घ्या, जे औषधीय उद्यान बनवायचं आहे त्याच्यासाठी आपण ही आत्ता दीडशे झाडं लावायची आहेत ह्या पावसामध्ये. आजपर्यंत ती पन्नास लावून झाली, गेल्या वेळी लावलेली, आज लावतोय. आज सकाळपासून वीस लावली आहेत आणि अजून एक वीस राहिली आहेत, म्हणजे पन्नास झाडांचा आज संपवायची आहेत आज झाडं लावून, आज आणि उद्यामध्ये. उद्या शक्यता कमी आहे, पण आजच जास्तीत जास्त जेवढी झाडं लावायची आहेत ती लावून टाकणार आहे. आणि तीर्थक्षेत्रावर हे सगळं औषधीय जंगल आहे. औषधीय झाडं म्हणजे एवढंच की जी आपली गावठी झाडं आहेत, जी गावठी बियाणे आहेत, ती तीच औषधं आहेत आपली, आणि ती आपण समजत नाही. आपल्याला वाटतं की औषधीय झाडं म्हणजे काही वेगळी असतील, तर त्याच्यामध्ये आवळा आहे, त्याच्यामध्ये अर्जुन आहे, त्याच्यामध्ये पिंपळ आहे, त्याच्यामध्ये वड आहे, त्याच्यामध्ये जांभूळ आहे, आंबा हा सुद्धा औषधी आहे. आपल्याला फक्त वाटतं की आंबा हा खाण्यासाठीच आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा औषध आहे. आवळा, आवळा हे फार सुंदर झाड आहे. नंतर आता आपण इथे ब्रह्मांड असं तीर्थक्षेत्रावर एक छोटीशी जागा बनवली आहे. एकोणीस कडुलिंबाची झाडं लावली आहेत आणि त्याच्या सहवासात म्हणजे हे पूर्ण तीर्थक्षेत्राचं एक सेंटर आहे, म्हणून त्याला ब्रह्मस्थान म्हणतात, म्हणून त्याला ब्रह्मांड असं नाव दिलंय. आणि त्या ब्रह्मांडावरती एकोणीस कडुलिंबाची झाडं आहेत. ती कडुलिंबाची झाडं त्या ब्रह्मांडावरती एवढा सुंदर ऑक्सिजन देतात. सर्वात जास्त ऑक्सिजन कडुलिंब आणि पिंपळ आणि वड हे देतात. आता वड आणि पिंपळ आपण तिकडे लावलेत. आपला औदुंबर, औदुंबर हा स्वामी कृपेने, दत्तकृपेने आपोआप तीर्थक्षेत्रावर आलाय. तो तुम्हाला तिथे दिसतोय बघा, त्या कोपऱ्यामध्ये जो वड झालाय तो एक दहा बारा फुटाचा झाड झालाय ते. आणि आता हा असा संकल्प आहे की इकडे जास्तीत जास्त औषधीय झाडं लावायची, सगळी औषधीय झाडं, फळांची झाडं असतील पण फळांची झाडं एक दहा बारा पर्सेंट जी आपल्याला आनंद देतील. आंबा, चिकू, पेरू, पेरू खूप खूप छान लागतात, फणस खूप छान आहेत, म्हणजे रसाळ फणस आहे, नंतर कापा फणस आहे. आणि ही सगळी जी झाडं आहेत ही छोटी छोटी असताना लावलेली आहेत ना, म्हणजे फणस आणि जो आहे ना तो बियांपासून वाढवलेला आहे, त्यामुळे त्याच्यात ते बी वाढल्यापासून जी जी गंमत आहे ती बघण्यामध्ये जी आनंद आहे तो आनंद आता ही मोठी, आता ही इकडे तुम्हाला दिसत आहेत कदंबाची झाडं आहेत, ही बारा बारा पंधरा पंधरा फुटाची कदंबाची झाडं झाली आहे. कदंब हे खूप सर्वात छान औषधीय झाड आहे प्राण्यांसाठी, त्याचं औषध खूप छान असतं, त्याची फळं खूप छान असतात. आपण फक्त त्याचं पिवळं फूल आहे ते एवढंच बघतो, पण त्याच्या मागे, त्या सुंदर फुलाच्या मागे खूप सुंदर आणि खूप बलवान असं औषध दडलंय. आणि म्हणून कदंबाची झाडं आपल्याकडे बारा कद कदंबाची झाडं एका अशी स्ट्रेट लाईट, ती आता उंच झाल्यावरती असं सुंदर वाटतंय की आपलं छोटंसं बाळ जे पंधरा फुटाचं झाल्यावर किती आनंद मिळतो. आणि ही सगळी औषधीय झाडांवरती आपण पक्ष्यांचे ना फीडर लावलेत आणि त्यामुळे छोट्या छोटी झाडं आज मोठी झाली आणि मोठ्या झाडांवरती पक्षी येऊन बसतात आणि ते पक्षी आपली घरटी बनवतात. हे बघण्यामध्ये जी गंमत आहे ती गंमत सगळ्यांच्या पलीकडची आहे, ती पैशाने विकत मिळत नाही, ती त्याचा आनंद वेगळा आहे. काय सुजित दादा, तो आनंदच वेगळा आहे. आणि आम्ही हा जो संकल्प केलाय आम्ही सगळ्यांनी मिळून की इकडे ही झाडं लावायची. बघा एवढ्या पावसात, पाऊस पडतोय, सकाळी चार वाजता आम्ही साडेतीन चार वाजता उठलोय सगळेजण आणि सकाळी उठून धावपळ करून कोण ट्रेनने येते कोण बाईकने येते, एका ठिकाणी जमलो, तिकडनं आम्ही सगळे एकत्र निघालो. त्याच्यात जी गंमत आहे, आज काहीही नसताना पूर्ण रखरखीत आज हिरवळ दिसते पावसामध्ये. जेव्हा तीर्थक्षेत्र होतं तेव्हा उन्हाळा होता, उन्हाळ्यामध्ये एकदम, पण आत्ता आत्ताच्या ह्याच्यामध्ये जे सुंदर हिरवळ, मोठमोठी झाडं झालेली, आता हे जी छोटी झाडं आहेत ना ती आता वृक्ष होत जातील, अजून काही वर्षामध्ये मोठमोठे वृक्ष दिसतील. अं, बरोबर प्रभाकर?
बरोबर.
आणि ही सगळ्यांची मदत आहे, म्हणजे सगळ्यांनी येऊन ना ही कामं केली पाहिजेत. मी जसं मगाशी म्हणालो की गायींचे पाय दाबले पाहिजेत, गायींबरोबर राहिलं पाहिजे, तसंच ही झाडं सुद्धा लावली पाहिजेत. कसं आहे की एक झाड लावल्यावर, ते जगल्यावर, ते मोठं झाल्यावर जो आनंद मिळतो ना, तो आपला मुलगा, आपलं मूल, आपली फॅमिली मोठी झाल्यावर मिळतो ना, तेवढंच आनंद झाडं वाढवल्यावर मिळतो. बरोबर विली?
बरोबर एकदम.
काय वाटतं सुजिता, कसं वाटतं म्हणजे?
एकदम मस्त. ऑक्सिजन पार्क होणार आहे हा मोठा, भरपूर ऑक्सिजन मिळेल.
आणि म्हणजे कधीही येऊन बसला तिथे एवढी छान शांत सावली असेल. आता हे हे पूर्ण या बाजूला जे आपल्याला दिसतंय हे पूर्ण औषधीय उद्यान आहे आणि इकडे आपला महाप्रसादालय किंवा आपण त्याला प्रसादालय कुटीर असं नाव देतोय, ते मठाच्या बरोबर बाजूला होणार आहे आणि त्याच्या बाजूला औषधीय उद्यान आणि शंभर टक्के ऑक्सिजन. ह्याच्यापेक्षा अजून वेगळं काय हवंय आपल्याला? ही पिंजाळ नदी तीर्थक्षेत्राला अवघ्या पाच मिनिटावर आहे तीर्थक्षेत्रापासून, जिथे स्वामींचा मठ होतोय. आणि इथे सुद्धा एक गोरक्षनाथ एक देऊळ आहे, मठ आहे तिथे. आणि मठाच्या बाजूलाच ही शंकराची पिंड, स्वयंभू पिंड आहे जी नदीमधनं, ही पिंजाळ नदी म्हणून आहे. फार मोठं पात्र आहे आणि मे महिन्यापर्यंत, मे जूनपर्यंत या नदीला पाणी असतं. आणि इथे ही स्वयंभू पिंड आलेली आहे. इथे खूपसे भाविक फिरायला येतात, देवाची मठासाठी येतात, मठातनं नदीमध्ये जातात, नदीमधनं इकडे पोहायला फार छान आणि स्वच्छ आणि एकदम सेफ असं पाणी आहे. त्यामुळे हे वातावरण इकडचं पूर्ण ह्या नदीमुळे माळेगाव जे जिथे आपला मठ आहे तीर्थक्षेत्रावर, तिकडे अख्ख्या गावाला पाणी या नदीतनं पोहोचवलं जातं.
श्री स्वामी भक्त हो, पालघर विक्रमगड वसुरी माळे येथे संतांचे संत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठाचे निर्माण कार्य हाती घेण्यात आले आहे. स्वामी मठाचे बांधकाम हे कोकणातील चिरा दगडापासून करावयाचे आहे.
तीर्थक्षेत्र हे नुसते स्वामींच्या मठाचे कार्य नसून येथे स्वामी प्रेरित एकाच ठिकाणी अनेक असे महत्त्वाचे आणि उपयोगी प्रकल्पांचे निर्माण कार्य जोरात चालू आहे आणि अशा या महान कार्यास स्वामी भक्तांच्या अमूल्य सहकार्याची नितांत गरज आहे.
आपल्यासारख्या स्वामी भक्तांच्या अमूल्य सहकार्याची नितांत आवश्यकता आहे. ह्या निर्माण कार्यात भक्तिरूपी चिरा स्वामी चरणी अर्पण करूया. कार्यात सहभागी होण्यासाठी आपण पाच चिरे अथवा यथाशक्ती स्वेच्छेने अधिकाधिक चिरे देऊ शकता.
यासाठी स्वामी समर्थ फाउंडेशन विविध कार्यक्रमांतर्गत स्वामी भक्तांकडून सहकार्याची अपेक्षा करत आहेत.
सदर स्वामी मठाच्या बांधकामासाठी सध्या पाच हजार चिरा दगडांची गरज आहे. कार्यसिद्धीस नेण्यास स्वामी समर्थ आहेतच. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार. स्वामी भक्तांना आवाहन. आम्ही स्वामी समर्थ फाउंडेशनतर्फे वासुरी माळे, विक्रमगड, पालघर येथे स्वामी मठ बांधण्याचे हाती घेतले आहे. तरी स्वामी भक्तांना निवेदन आहे की त्यांना विनंती आहे की त्यांनी त्यासाठी आपली जशी होईल तशी त्या परीने मदत करावी.
इतर नावाजलेल्या तीर्थक्षेत्रांपैकी भविष्यात हे तीर्थक्षेत्र देखील प्रसिद्ध होण्यास वेळ लागणार नाही आणि आपल्या सहकार्याने हे लवकरच नावाप्रमाणेच सर्व स्वामी भक्तांचे आवडते ठिकाण होईल यात शंका नाही. आणि स्वामी हे महान कार्य सर्व स्वामी भक्तांकडून नक्कीच पूर्ण करून घेतील. हातात हात घेतला तर मैत्री होते, दोन्ही हात जोडले तर भक्ती होते, कुणाला हात दिला तर मदत होते. हाताचे महत्त्व इतके आहे की अनेक हात पुढे एकत्र आले तर अशक्यही शक्य होते.
नमस्कार. विक्रमगड इथे स्वामी समर्थ यांचा मठ उभारणीचं काम चालू आहे. माझे मित्र प्रसाद वालावलकर यामध्ये मेहनत घेत आहेत. मला माहिती आहे सर्व स्वामी भक्त त्यासाठी मदत करणारच आहेत. तुम्ही जास्तीत जास्त मदत करावी असं तुम्हाला मनापासून विनंती करतो. धन्यवाद.